नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही थंबनेल वाचून तुम्ही आत आला असताना पूर्ण व्हिडिओ पाहत असताना तर तुमच्यासाठी खास एक सरप्राईज आणलेला आहे म्हणा यूट्यूबने. तर ते काय आहे तेही सांगणार आहे आणि त्याबरोबरही तुम्ही पैसे कसे मिळवू शकता आणि कसं यूट्यूबवरती काम करू शकता तर ते सांगू शक सांगू सांगणार आहे आज मी. तर चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबरची काहीही गरज नाही आहे आता, का तर यूट्यूबने आपल्याला खूप छान असं एक ऑप्शनल ओपन केलेलं आहे कोलॅबरेशनचा. तर तुमच्या बऱ्यापैकी सबस्क्रायबर असतील थोड्याफार आणि थोडाफार जरी वॉच टाईम असला काय असला तरीसुद्धा तुम्ही कोलॅबरेशन करू शकता. कोणत्याही गोष्टीचं कोलॅबरेशन तुम्ही करू शकता. तुम्ही यूट्यूब चॅनलचं करू शकताय किंवा तुम्ही बाहेर कोणत्याही वस्तूंचं किंवा कोणत्याही याची जाहिरात करू शकताय. तर हे कोलॅबरेशन तुमच्यासाठी यूट्यूबनं छान ऑप्शनल ओपन केलेलं आहे आणि तुम्ही त्या कोलॅबरेशन करण्यासाठी पेड प्रमोशन करू शकता. म्हणजे पैसे घेऊन कोलॅबरेशन आणि प्रमोशन म्हणा हे दोन्ही होऊ शकतं. तर तुम्ही पैसे घ्यायचे आहेत आणि कोलॅबरेशन करायचं, तर त्याच्यासाठी काय चार हजार वॉच टाईमची पण काही गरज नाही आहे. आणि हे कोलॅबरेशनचं ऑप्शन आहे तो ऑल ओव्हर सगळ्यांच्यासाठी ओपन झालेला नाही आहे. जे छोटे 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 यूट्यूबर आहेत, मीडियम रेंजमध्ये चालत आहेत किंवा अगदी सुरुवात केलेली आहे, त्यांना ज्यांना हे आहे त्यांनाच ते ओपन झालेलं आहे. म्हणजे यूट्यूबला ज्यांना वाटतं की बाबा हे यांना कोलॅबरेशन द्यावं तेवढ्यांनाच त्यांनी कोलॅबरेशनचं ऑप्शन ओपन केलेलं आहे, अदरवाईज सगळ्यांना नाही आहे. तरी पण ही काळजी घ्या, नाहीतर प्रत्येकजण यूट्यूबचा माझा व्हिडिओ बघून म्हणणार आम्हाला ओपन झाला नाही, ओपन झाला नाही, असं नाही आहे. तर यूट्यूबने दिलेला आहे कोलॅबरेशनचा ऑप्शन आणि तो जो ऑप्शन दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण पैसे मिळवू शकतो. तर आपण पेड प्रमोशन करू शकतो. तुम्ही तुमच्या दुसऱ्या यूट्यूबवाल्यांचं तुम्ही प्रमोशन करू शकता, ज्यांना व्ह्यूज येत नाहीत, ज्यांना सबस्क्रायबर ज्यांचे वाढत नाहीत त्यां त्या लोकांचं तुम्ही प्रमोशन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन करू शकताय आणि पेड प्रमोशन करून तुम्ही पैसे मिळवू शकता. तर त्याच्यासाठी चार हजार वॉच टाईमचे आणि एक हजार सबस्क्रायबरची काहीही गरज नाही. तर तुम्हाला बघा तुमच्या चॅनलवरती जाऊन जर कोलॅबरेशनचं जर ऑप्शन ओपन असेल तर तुम्ही तिथून कोलॅबरेशन करू शकता आणि पैसे मिळवू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला आता मी एक सांगते की असं काही नाही होत की सबस्क्रायबरच खूप वाढले पाहिजेत तरच आपलं चॅनल ग्रो होतं आहे, असं काहीसुद्धा नाही. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकताय, सबस्क्रायबर जरी खूप अस कमी असले तरीसुद्धा चालते, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज किती येतात हे महत्त्वाचं आहे. का तर व्ह्यूज खूप मोठं हे आहे की सबस्क्रायबर जरी कमी असले तरीसुद्धा चालतात. का तर व्ह्यूज कधी येतात जोपर्यंत तो व्हिडिओ लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे तोपर्यंत. का तर हा लोकांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतो त्यामुळं ते व्ह्यूज येतात. त्यामुळं असं पण नाही आहे की आठ हजार सबस्क्रायबर जरी असले तर जवळजवळ एका एका व्हिडिओंना चार चार पाच पाच लाख व्ह्यूज येतात किंवा चाळीस हजार तीस हजार, तर तुमचे आठ हजार सबस्क्रायबर कुठे आणि तुमचे व्ह्यूज कुठे, तुम्ही याचं कॅल्क्युलेशन करा. त्यामुळं तुम्ही फक्त सबस्क्रायबर वाढवायच्या नादाला लागू नका, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज कसे येतील ह्याच्या मागं लागा. सबस्क्रायबर भलेही थोडे कमी असले तरीसुद्धा चालतील, परंतु व्ह्यूज हे वाढले पाहिजे. का तर यूट्यूब काय करतं, तुमचं सबस्क्रायबर जरी कमी असले जास्त असले तरीसुद्धा व्हिडिओची तुमच्या क्वालिटी आणि कंटेंट हा जर चांगला असेल तर हंड्रेड पर्सेंट तो व्हिडिओ यूट्यूब सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं आणि बघायचं मग काम लोकांचं असतं. आणि तुमच्या व्हिडिओची क्वालिटी आणि कंटेंट जर चांगला असेल तर हंड्रेड पर्सेंट लोकं तुमची बघणार. जरुरी नाही आहे की तुमचं सबस्क्रायबर जेवढे आहेत तेवढेच तुम्हाला व्ह्यूज येतील असं नाही आहे. आता आठ हजार जर माझे सबस्क्रायबर असतील प्लस आहेत तर तेवढेच मला आठ हजार यायला पाहिजेत ना, असं नाही होत. यूट्यूब काय करतं, भरपूर लोकांच्या जवळ पर्यंत पोहोचवतं, पोहोचवण्याचं काम यूट्यूब चॅनलचं आहे. आणि तिथंपर्यंत पोहोचवल्यानंतर आपला व्हिडिओ जर चांगला असेल तर भरपूर लोक त्याला वॉच करतात आणि बघतात पूर्णपणे व्हिडिओ, आणि त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त येतात आणि व्ह्यूज जास्त आल्यामुळे आपल्याला फायदा होतो की जेवढे व्ह्यूज येतील त्याच्या हिशोबाने आपल्याला पैसे भेटत जाते, ना की सबस्क्रायबरच्या हिशोबाने पैसे भेटतात. तुम्ही कधीही छोटी सबस्क् हे असेल यूट्यूबर असाल तर सबस्क्रायबरच्या नादाला लागू नका. तुमच्या व्हिडिओची क्वालिटी आणि क्वांटिटी काय म्हणतात चांगलं कंटेंट बनवायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या ह्याला व्ह्यूज भरपूर येतील. आणि सबस्क्रायबर कमी आहेत म्हणून कुणाला प्रमोशन वगैरे असं देत नाहीत किंवा कोलॅबरेशनला देत नाहीत, परंतु लोकांनी विचार हा केला पाहिजे की जरी सबस्क्रायबर जरी कमी असले तर बाबा त्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड आहेत तर त्या व्हिडिओला व्ह्यूज भरपूर गेलेले आहे असतील तर त्यांना तुम्ही पेड प्रमोशन करायला काहीही हरकत नाही आहे. त्यामुळे कधीही तुम्ही विचार करताना असं करू नका की हा सबस्क्रायबर भरपूर आहेत, एकेकांचे एक एक लाख सबस्क्रायबर आहेत, परंतु तुमचे व्हिडिओ त्यांचे जाऊन बघायचे तर त्याच्यामध्ये व्हिडिओजला व्ह्यूज आहेत ते खूप म्हणजे खूप कमी येतात एक एक वेळेला, का माहीत नाही, परंतु त्यांचं कंटेंट वगैरे थोडासा गडबड असेल किंवा काही असेल. आणि एकेकांचे सबस्क्रायबर खूप कमी आहेत परंतु त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज इतके असतात की भरपूर व्ह्यूज असतात. तर त्यामुळं पेड प्रमोशन ज्यांना द्यायचं आहे किंवा करायचं आहे तर त्यांनी फक्त ही एकच काळजी केली पाहिजे की त्यांच्या व्हिडिओजला व्ह्यूज किती येतात. व्ह्यूज जर भरपूर येत असतील, सबस्क्रायबर कमी असेल तर तुम्ही तिथे पेड प्रमोशन देऊ शकता आणि त्यांच्याकडनं कोलॅबरेशन करून घेऊ शकता किंवा प्रमोशन करून घेऊ शकता, का तर त्यांच्या व्ह्यूज व्हिडिओंना व्ह्यूज भरपूर येतात, ना की तुमचे सबस्क्रायबरवरती तुम्ही पैसे घेतले तर तुम्ही गणशीला. का तर कसं होतं, मलाही अनुभव आलेला आहे, का तर सबस्क्रायबर भरपूर आहेत म्हणून आपण देतो, परंतु तिथं काय होतं त्याला व्ह्यूजच येत नाहीत, व्ह्यूज नाही येत येणार तर काय करणार सांगा. का तर त्या क्वालिटी व्हिडिओची तेवढी लागते की जेणेकरून यूट्यूबने दुसऱ्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, जेणेकरून ते त्या ज्यांचं आपण प्रमोशन केले किंवा काय केलं तर त्या तेवढ्या लोकांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की भरपूर लोकांच्यापर्यंत तुमचं जे काय तुम्ही पैसे घेऊन केलेलं काम आहे ते पोहोचलं पाहिजे. म्हणून ह्याची काळजी एवढीच घ्यायची आहे, ज्यांनी पेड प्रमोशन द्यायचं आहे त्यांनीच ही काळजी घ्यायची आहे की बाबा त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात का हे पाहायचं आहे, ना की सबस्क्रायबर कमी आहेत किंवा माझं मग प्रमोशन मिळणार दिलं तर माझे पैसे वाया जातील किंवा काय असं विचार करू नका. त्यामुळं जेवढे व्ह्यूज भरपूर येतात तेवढ्या कोणताही मग त्यांचे सबस्क्रायबर अगदी चार हजार असू द्यात, हजार असू द्यात, दोन हजार असू द्यात, जर त्यांचे जर वॉच भरपूर जर व्हिडिओला व्ह्यूज येत असेल तर त्यांच्याकडून तुम्ही पेड प्रमोशन करून घेऊ शकता आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर माझ्याकडनं पेड प्रमोशन हे होतं, तर हे पेड प्रमोशन आहे त्याच्यासाठी मी खाली तुम्हाला नंबर देईन स्क्रीनवरती, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे तर तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय दिला जाईल आणि पेड प्रमोशन कोलॅबरेशन करून मिळेल. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आहे, रिटर्न सांगते, आणि आवडल्यास नक्की हाईप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.